नमस्कार कृषी मित्रांनो, मी Sakharam Rathod STR agri coach YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. कृषी मित्रांनो, आपण दरवेळेला नवनवीन माहिती, नवीन नवीन विषयावर माहिती घेऊन येत असतो. तर आजचा जो विषय आहे बांबू लागवड संदर्भात, हे शासकीय 7 लाखाची जी सबसिडी आहे, अनुदान आहे, ह्या संदर्भामध्ये आज आपण बोलणार आहोत. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर कृषी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि जर STR agri coach YouTube चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन नवीन येणारे व्हिडिओ आहेत हे सगळ्यात प्रथम आपणास पाहायला भेटेल. चला तर आजचा जो विषय आहे आपण सुरू करूया. कृषी मित्रांनो, बांबू लागवड जी आहे हे भारतात सर्वाधिक म्हणजे 13.96 दशलक्ष हेक्टरवर ही केली जाते. भारतामध्ये जी पारंपरिक शेती आहे त्याला पर्याय व्यवस्था म्हणून आणि कमी पाण्यामध्ये खत औषधाचा कमी खर्चाशिवाय येणारं पीक म्हणजेच बांबू लागवड. तर बांबू लागवड ही काटक वनस्पती असून त्याला वातावरणाचा जास्त दुष्परिणाम होत नाही आणि खडकाळ तसंच हलक्या जमिनीमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने येऊ शकते. भारतामध्ये 136 जाती आहेत, तर त्या प्रजाती ज्या आहेत त्यापैकी कोणतेही आपण बांबू लावू शकतो. तर बांबू लागवडी संदर्भात जर तुम्हाला सविस्तर माहिती द्यायची झाली तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. बांबू हे प्रतिकूल वातावरणात सुद्धा मध्ये येते, तसंच जवळपास जे वातावरण आहे हे कोणत्याही वातावरणामध्ये खताचं आणि कीड व रोगाचं जास्त जास्त प्रमाणात प्रादुर्भाव होत नसल्यामुळे बांबू हे फायद्याचे ठरते. बरेच शेतकरी बांधव इथेनॉलचं जे उत्पादन आहे याच्यामधून होत असल्यामुळे शेतकरी बांधव हे व्यावसायिक दृष्ट्या बांबू लागवडीकडे वळालेले आहेत. तर बऱ्यापैकी सध्याच्या काळात कार्बन डायऑक्साईड याचं उत्सर्जन जास्त प्रमाणात होत असल्यामुळे शेतकरी बंधू बांबू लागवडीकडे वळत असून बांबूपासून इथेनॉल सुद्धा तयार होते आणि इथेनॉल तयार होत असल्यामुळे व्यावसायिकदृष्ट्या बरेच शेतकरी बांबू लागवडीकडे वळत आहेत. बांबू लागवड ही व्यावसायिकदृष्ट्या करत असल्यामुळे केंद्र शासन आणि राज्य शासन हे दोन्ही एक प्रोत्साहन म्हणून शेतकऱ्यांना सबसिडीच्या माध्यमातून 6,98,000 रुपये पर हेक्टर देत आहेत. तर कृषी बंधूंनो, जर आपणास बांबू लागवड करण्याची इच्छा असेल तर आपण कशा पद्धतीने अर्ज करू शकतो, तर ह्या संदर्भात आपण सविस्तर माहिती पाहूया. कृषी बंधूंनो, जे ग्रामपंचायतमध्ये रोजगार सेवक असतात त्या रोजगार सेवकाच्या मार्फत आपण जे बांबू लागवड आहे हे अर्ज किंवा प्रस्ताव आपण ग्रामपंचायतीमध्ये ठराव पास करून नंतर पंचायत समितीकडे प्रस्ताव देण्यात यावा व त्यांना संमती मिळाल्याच्या नंतर संमतीपत्र घेऊन आपण मोफतमध्ये जी निर्धारित केलेली नर्सरी आहे त्या नर्सरी इथून आपण मोफत रोपे आणून 15 बाय 15 ह्या अंतरावर लागवड करू शकतो आणि 3 वर्षापर्यंत आपल्याला 6,98,000 ही सबसिडी टप्प्याटप्प्याने देण्यात येते. तर कृषी बंधूंनो, जे फलोत्पादन आणि रोजगार हमी योजनेचे जे मंत्री आहेत संदीपान भुमरे साहेब यानं ही बांबू लागवडची जी मोहीम आहे ही एकदम मिशन मोडमध्ये घेऊन अत्यंत तातडीने याच्यावर अनुदान आहे हे देण्यासाठी हे आदेश देण्यात आलेले आहेत. तर कृषी मित्रांनो, बांबू लागवड संदर्भात जी आपल्याला अनुदानाची जी योजना आहे या संदर्भात जर आपल्याला लागवड करायची असेल तर ग्रामपंचायतमध्ये ठराव घेऊन आपण पंचायत समितीकडे प्रस्ताव दाखल करावा आणि संमतीपत्र घेऊन नर्सरीच्या माध्यमातून आपण रोप 15 बाय 15 फुटाच्या अंतरावर लागवड करू शकतो. ह्या पिकाला कीड आणि खत तसंच जे फवारणीवरचा खर्च आहे खूप कमी प्रमाणात येते. जे दैनंदिन किंवा पारंपरिक पद्धतीची शेती आहे त्याला कुठेतरी फाटा दिला पाहिजे आणि कमी खर्चात जास्त उत्पादन कसं काढता येईल या हिशोबाने आपण बांबू लागवडकडे वळू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक नक्की करा आणि इतरही शेतकरी बंधूंना ही माहिती शेअर करा जेणेकरून त्यांची फायद्याची असू होऊ शकते. तर कृषी मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.